सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, भाग 48. दुखतंय का रे बाळा? मायाने प्रियांशला विचारलं. थोडं, पण मी सहन करू शकतो, कारण मला चालायचं आहे. गुड बॉय, तू आराम कर, मी उद्या येते परत. तू नाही थांबणार इथे? प्रियांशचा चेहरा उतरला होता. माझी खूप इच्छा होती रे, पण ते काका आहेत ना, ते जरा आजारी आहेत, त्यांना घरी सोडायला हवं. माया प्रियांशला समजावत म्हणाली. जा, पण उद्या ये नक्की. हो बाळा. काका काळजी घे. माया तिथून निघताना सांगून निघाली. ती परत विश्वासरावांना जिथे ठेवलं होतं तिथे गेली. ते आता शुद्धीवर आले होते. मायाने समीरला गाडी चालवण्यासाठी बोलावून घेतलं. सगळं मार्गी लावून ती अर्जुनजवळ आली. तो अजूनही शून्यात बघत होता. चलायचं माया? बाबांना डिस्चार्ज मिळतो आहे. मी समीर दादांना गाडी चालवायला बोलवलं आहे. ते आले की बाबांना घेऊन निघू. प्रियांश? त्याचं ऑपरेशन झालं व्यवस्थित, आला आहे शुद्धीवर. मी त्याला उद्या बघायला आलो तर चालेल? हो, पण आधी बाबांना घेऊयात का? माया अर्जुनसोबत विश्वासरावांना जिथे ठेवलं होतं तिथे गेली. त्यांना घेऊन दोघं खाली आले. अर्जुनने त्यांना धरलं होतं. समीरने त्यांना पाठी बसवलं. अर्जुन त्यांच्या शेजारी बसला. माया मग पुढे जाऊन बसली. ती सतत मागे वळून बघत होती. अर्जुनच्या चेहऱ्यावरचे भाव तिला बघवत नव्हते. विश्वासरावांबद्दल त्याला काय वाटतंय हे त्याच्या वागण्यातून दिसून येत होतं. सगळे घरी आले. अर्जुनने विश्वासरावांना त्याच्या खोलीत झोपवले आणि तो तिथेच बसला. अर्जुन, विश्वासरावांनी त्याला हाक मारली. त्याने ओ दिली नाही. उलट त्याने दुसरीकडे मान फिरवली. ते बघून विश्वासराव हसले. चिडला आहेस का? जास्त चिडू नकोस. उद्या मी गेल्यावर तुला पश्चाताप होईल. ते असं म्हणताच अर्जुन त्यांच्याजवळ बसला. का लपवलं हे सगळं? खोटं बोललात तुम्ही माझ्याशी का? वाईट वाटतं आपल्यापासून कोणी काही लपवलं की? विचार कर, तू लग्न करायला नको म्हणत होतास, काहीतरी लपवत होतास. मला काय वाटलं असेल? बाबा. अर्जुनला शब्द सुचेनात. नको काही बोलूस. सध्या तू आणि माया एकमेकांसोबत आनंदी दिसत आहात, तेच पुरे आहे मला. विश्वासराव हळूहळू बोलत होते. काही झालं तरी तिला सोडू नकोस आणि कोणावरही वृथा विश्वास ठेवू नकोस. तुम्ही असं का बोलताय? अर्जुनने स्वतःवर ताबा ठेवला होता. तू बोललास ना डॉक्टरांशी, ऐकलंय ना? खूप वेळ नाही माझ्याकडे बाळा. जायच्या आत सगळी विस्कटलेली घडी नीट करायची आहे. बाबा, असं नका ना बोलू. नाही बोलत.
पण आता मला थोडा वेळ झोपू दे, खूप थकलो आहे. विश्वासरावांनी डोळे मिटले. अर्जुनच्या मनात खूप प्रश्न होते, पण तो तिथून निघणार तोच माया तिथे ज्यूस घेऊन आली. बाबा, थोडा ज्यूस घेता का? नको ग. अगदी थोडा, थंड आहे. मायाने आग्रह करताच विश्वासरावांनी घेतला. दोघेही खोलीतून बाहेर आले. घर अगदी शांत होतं. मुलं शाळेत, आशा तिचं काम करून गेली होती. राजश्री देखील घरात नव्हती. ती शांतता अर्जुनला अजूनच त्रास देत होती. त्याला खूप एकटं वाटत होतं. दोघे आपल्या खोलीत आले आणि इतका वेळ अर्जुनने आणलेला आव ओसरून गेला. तो लहान मुलांसारखा हमसून हमसून रडू लागला. मायाला त्याला असं रडताना बघून खूप वाईट वाटलं. त्याचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून तिने दरवाजा लावला. ती त्याच्या शेजारी बसली. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवताच तो तिला मिठी मारून रडू लागला. माया त्याला थोपडू लागली. तिचा हात त्याच्या पाठीवर फिरू लागला. तो हळूहळू शांत झाला. मायाभोवती त्याची मिठी अजून घट्ट झाली. त्याच्याही नकळत त्याचे हात मायाच्या अंगावर फिरू लागले. त्या स्पर्शानं आधी माया बावरली, पण त्याला विरोध करण्याऐवजी तीही त्याच्या स्पर्शानं विरघळली. मगाशी असलेली सहानुभूतीची लाट ओसरून दोघांनाही आता एकमेकांच्या सहवासाची ओढ लागली होती. मायाच्या स्पर्शानं अर्जुन की अर्जुनच्या स्पर्शानं माया बेभान होत होते हे समजणं मुश्किल झालं होतं. मनानं जवळ आलेले ते दोघं शरीराने कधी एक झाले ते दोघांनाही समजलं नाही. सॉरी, अर्जुन मायाच्या कानात कुजबुजला. ती शांत होऊन त्याच्या कुशीत बहुडली होती. कशासाठी? तिने डोळेही उघडले नव्हते. आत्ता जे झालं त्यासाठी. अर्जुन असं म्हणताच मायाने डोळे उघडून त्याच्याकडे बघितलं. त्याच्या डोळ्यात तिला अपराधीपणा दिसत होता. ती वर सरकली. तिने त्याच्या डोळ्यात आपले ओठ टेकवले. त्याच्या बंद डोळ्यातून एक अश्रू ओघळला. तुमची इच्छा नव्हती का? मायाला अचानक वाईट वाटलं. ती त्याच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करू लागली. त्याने एका हाताने तिला घट्ट धरलं. असा विचारही मनात आणू नकोस. अर्जुनचं बोलणं ऐकून ती परत त्याला बिलगली. मग तुमच्या डोळ्यात पाणी? मला बाबा हवे आहेत. बाबांना काही झालं तर मी हा विचार करू शकत नाही. आणि त्यातही आत्ता हे जे काही झालं ते असं व्हायला नको होतं. हे म्हणजे? अर्जुन बोलता बोलता थांबला. म्हणजे पहिली रात्र स्पेशल असायला हवी ना, होती ना? ही रात्र थोडीच आहे. बोलताना माया लाजली होती. तुम्ही आराम करा, मी आवरून येते, मग खाली जाते. माया उठत असतानाच अर्जुनने परत तिला स्वतःजवळ ओढलं. दमली तर तू सुद्धा आहेस ना, मग थांब ना इथेच, अर्जुन म्हणाला. नको, मुलं येतील, वहिनी येतील, त्यांना काय सांगू? आणि बाबांबद्दल दादांना पण सांगायला हवं ना, माया म्हणाली.
आवर तू, मी पण येतो खाली. तुम्ही आधी डोळे बंद करा. मायाने त्याच्या डोळ्यावर हात ठेवला. काही सरप्राईज आहे का? त्याने मिश्किलपणे विचारलं. काहीही, प्लीज करा ना डोळे बंद. माया आजीजीनं म्हणाली. करतो, पण का ते सांग. माझे कपडे. माया बोलताना लाजली होती. हे की घे की. अर्जुन असं म्हणताच माया लाजेनं चूर झाली. बायको अशी लाजत राहिली तर कसं होणार आपलं? अर्जुनने हसतच विचारले. नका ना चिडू असं. मायाने स्वतःचा चेहरा झाकून घेतला. मला आवडतं तुला चिडवायला. तिच्या चेहऱ्यावरचा हात काढत अर्जुन म्हणाला. का? कारण चिडल्यावर तुझे गाल लाल होतात आणि तू खूपच क्यूट दिसतेस. असं किती जणींना म्हटलं आहे? माया आता आपल्या अंगावर कपडे नाहीत हे विसरूनच विचारले. फक्त आणि फक्त तुलाच. आता पण बघ ना तुझा तो तीळ. अर्जुन असं म्हणताच मायाची नजर अर्जुन जिथे बघतो आहे तिथे गेली. तिने पटकन पांघरून ओढून घेतलं. तुम्ही खूप वाईट आहात. ती रुसून पाठी वळली. फक्त तुझ्याचसाठी. अर्जुनने तिला पाठून मिठी मारली आणि तिच्या मानेवर आपले ओठ टेकवले. परत एक गोड शिरशिरी तिच्या अंगावर गेली. तिच्या हातावरचा शहारा त्याला जाणवला. मी वळतो तिकडे आणि डोळे पण बंद करून घेतो. जा, आवरून घे. अर्जुनचं बोलणं ऐकून माया त्याच्या दिशेनं वळली. न राहून तिने त्याला मिठी मारली. Love you. मी पण. आता पटकन आवरलं नाहीस ना? अर्जुनची बोटं परत मायाच्या अंगावर फिरू लागली. तशी ती उठून आत पळाली. अर्जुन हसत परत पलंगावर झोपला. मनात परत विचारांचा कल्लोळ उठला. त्यातल्या त्यात चांगली गोष्ट हीच की आज माया आणि तो एकत्र आले होते. त्यांचं नातं पुढे जात होतं. विश्वासरावांच्या मनासारखं होत होतं. त्याचा विचार मनात येताच त्यांचा जीव परत कासावीस झाला. त्याने स्वतःशीच ठरवलं, त्यांना ट्रीटमेंटसाठी परदेशात घेऊन जायला लागलं तरी चालेल, त्यांना वाचवायचंच. अर्जुनने प्रज्वलला फोन लावला. अर्जुन, काही महत्त्वाचं आहे का? मी जरा कामात आहे. प्रज्वलने फोन उचलताच बोलायला सुरुवात केली. फोन ठेवावा असं अर्जुनला वाटलं, पण परत त्याने स्वतःला सावरलं. बाबांबद्दल बोलायचं आहे. बोल ना. प्रज्वल फोन कानाला लावून काम करत होता. बाबांना कॅन्सर झाला आहे. काय? तुला कसं समजलं? प्रज्वलने काम बाजूला करून अर्जुनने दिवसभर काय झालं ते सांगितलं. ऐकून प्रज्वल सुन्न झाला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.